यांना टोला होता.
सगळ्याच मुख्यमंत्र्यांना टोला होता. जे जे मुख्यमंत्री झाले आणि ज्यांनी ज्यांनी आता मागणी मागतात आहेत की सातबारा कोरा करा, तुम्ही मुख्यमंत्री असताना काय करत होता ते सांगा ना. त्यावेळेस का नाही तुम्ही सातबारा कोरा केला? सत्तेवरती बसल्यानंतर मला इकडे बघायचं आणि सत्तेवरती गेल्यानंतर मग दुसऱ्याला म्हणायचं की शहाणपणा शिकवायचा त्याला की तू सातबारा मोकळा कर. दुर्दैवाने शेतकऱ्यांचं कर्ज माफ करा असेच इतर राजकीय पक्ष मागत आहेत. या सर्व पक्षाने पहिल्यांदा स्वतःचं चारित्र्य बघावं. ते मुख्यमंत्री म्हणून राहिलेले आहेत, सत्तेमध्ये राहिलेले आहेत आणि मुख्यमंत्री आणि सत्तेमध्ये राहताना तुम्ही सातबारा कोरा का नाही केला याचा पहिल्यांदा खुलासा करा. सत्तेमध्ये राहायचं त्यावेळेस कर्जमाफी करायची नाही, कारण का कर्जमाफी केली तर शेतकऱ्याच्या नावाचं असणारं जे कर्ज आहे ते बँकेला फेडावं लागतं, बजेटरी प्रोव्हिजन कमी होते आणि बजेटरी प्रोव्हिजन कमी झालं तर टेंडरिंग कमी होतं आणि टेंडरिंग कमी झालं तर आपला मलिदा कमी होतो. यासाठी त्यांनी सातबारा कोरा केला नाही.